आज आपण इंग्रजी अक्षरगट एक व दोनमधील ही सर्व अक्षरे वापरून तयार केलेले हे नवीन शब्द याचं वाचन कसं करायचं हे पाहणार आहोत. बघा, एचं अक्षर काय आहे? ॲ. एनचं अक्षर काय आहे? न, ॲ न. एफचं अक्षर आहे मराठी फ, एचं ॲ, एनचं न, फॅन. पीचं प, एचं ॲ, एनचं न, पॅन. सीचं क, एचं ॲ, एनचं न, कॅन. टीचं ट, एचं ॲ, एनचं न, टॅन. आणि एमचं म, एचं ॲ, एनचं न, मॅन. आणि आणखी एक सोपी पद्धत म्हणजे हे ॲन आहे. ॲनच्या अलीकडे फक्त एफ लागले. एफचं फ, एन, फॅन. पीचं प, एन, पॅन, can, tan, man. अशा पद्धतीने मुलांना सुरुवातीला फक्त हे समजून घेऊन वाचन करायला सांगायचं आणि एकदा मुलांना समजलं की डायरेक्ट शब्द असे शिकवायचे आहेत. An, fan, pan, can, tan, man. आजचा हा घरचा अभ्यास आहे, सोडून पूर्ण करा व मला फोटो पाठवा.